खूप पूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा मुले आश्रमात राहून शिक्षण घेत असत. त्यावेळी लहानपणीच मुलांना आश्रमात पाठवले जायचे आणि त्यांचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत घरी येऊ दिले जात नव्हते. सर्व शिष्यांचे शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांच्या गुरूंनी सर्व शिष्यांना बोलावून त्यांच्यासमोर तीन सारखी लाकडी खेळणी ठेवली आणि सर्व सदस्यांना विचारले की त्यांच्यात काय फरक आहे. सुरुवातीला कोणालाही काही फरक कळाला नाही, पण नीट बघितल्यानंतर लाकडी खेळण्यांमध्ये फरक समजला. एका शिष्याने सांगितले की त्याच्या एका नाकाला छिद्र आहे, दुसऱ्याला खेळणीला तोंड आणि कान छिद्र आहे आणि तिसऱ्या खेळण्याला दोन्ही कानात छिद्र आहेत. गुरूंनी त्या सर्व सदस्यांना सांगितले की तुम्हालाही आयुष्यात अशीच माणसे भेटतील. दोन्ही कानात छिद्र असलेल्या पहिल्या खेळण्यावरून असे दिसून येते की जेव्हा तुम्ही तुमच्या समस्या कोणाला सांगाल तेव्हा तो एका कानाने ऐकेल आणि दुसऱ्या कानाने बाहेर टाकेल. असे लोक कधीही विश्वासापात्र नसतात. त्यामुळे काहीही झाले तरी अशा लोकांना आपल्या समस्या कधीही सांगू नका. दुसऱ्या खेळण्यातील एका कानात आणि एका तोंडाला छिद्र आहे. ते दर्शवते की जेव्हा तुम्ही तुमचे रहस्य किंवा समस्या अशा व्यक्तीला सांगाल तेव्हा तो ती गोष्ट सर्वांना सांगेल. अशा व्यक्तीला तुमच्या भावना कधीही सांगू नका आणि त्यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नका. तो तुमची सर्व रहस्ये सर्वांना सांगेल. तिसरी खेळणी, ज्याच्या एका कानाला छिद्र आहे, अशा व्यक्तीचे प्रतीक आहे जो आपले लक्षपूर्वक ऐकतो आणि आपल्याला कोणाला सांगत नाही, तर आपल्या समस्येचे निराकरण देखील सांगतो. अशी माणसे सदैव मित्र बनून असतात आणि आपल्या सुखदुःखात आपल्यासोबत असतात. जेव्हा जेव्हा तुम्ही अशी व्यक्ती सापडेल ती तुमच्याबद्दल कोणाशीही बोलणार नाही आणि तुमच्या सर्व समस्या सोडवेल, तेव्हा त्याला कधीही जाऊ देऊ नका आणि त्याला नेहमी आपला मित्र म्हणून ठेवा. आपल्या भाषणाचा समारोप करताना गुरूंनी सर्व शिष्यांना आशीर्वाद दिले आणि म्हणाले, हा माझा शेवटचा उपदेश आहे. मी तुम्हाला खूप ज्ञान दिले होते, परंतु हे ज्ञान तुम्ही ज्या समाजात जात आहात त्यासाठी आहे. ते नेहमी लक्षात ठेवा आणि जीवनात पुढे जा. शिक्षण. या कथेतून आपल्याला कोणत्याही प्रकारच्या लोकांना आपले मित्र बनावे आणि कोणत्याही प्रकारच्या लोकांपासून दूर राहावे याचे ज्ञान मिळते. धन्यवाद.